नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे राजन साळवी यांच्यावर संतापले. मित्रांनो, सविस्तर बातमी काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. उद्धव ठाकरे मातोश्रीवर प्रचंड संतापले. मातोश्रीवर उद्धव ठाकरे आणि या नेत्यामध्ये बाचाबाची झाली. नेमकं काय घडलंय आत्ताची सर्वात मोठी बातमी. विनायक राऊत यांना पक्षातून काढू का? नाराज राजन साळवींच्या उद्धव ठाकरेवर भडकले. मातोश्रीवर नेमकं काय घडले? गेल्या काही दिवसापासून नाराज असलेले ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेत विनायक राऊत यांच्या विरोधात तक्रारीचा पाढाच वाचला. विधानसभेत झालेल्या पराभवाला विनायक राऊत हे जबाबदार असून त्यांचे उदय सामंत यांच्यासोबत चांगले संबंध असल्याचा दावा त्यांनी केला. त्यावर विनायक राऊत यांना पक्षातून काढू का असा संतप्त सवाल उद्धव ठाकरे यांनी केल्याची माहिती आहे. तसेच तुम्हाला भाजपमध्ये जायचं असेल तर जा असं म्हणत उद्धव ठाकरेंनी राजन साळवींना सुनावल्याची माहिती आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी हे गेल्या काही दिवसापासून नाराज असल्याची चर्चा सुरू होती. या चर्चा सुरू असताना राजन साळवी उद्धव ठाकरेंची मातोश्री जाऊन भेट घेतली. यावेळी साळवी यांनी पराभवानंतर आपल्या वेदना आणि भावना उद्धव ठाकरेंकडे व्यक्त केल्या. मतदारसंघात ज्या गोष्टी घडत होत्या त्या त्यांनी उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवल्यात. यावेळी राजन साळवींनी म्हटलं, आता उद्धव ठाकरे योग्य तो निर्णय घेतील असं राजन साळवी यांनी म्हटले आहेत. तर उद्धव ठाकरे त्यांच्यावर संतापून मी आता विनायक राऊतला पक्षातून काढू का असं म्हणत त्यांच्यावर संताप व्यक्त करून केला आहे. यावरून राजन साळवी नाराज झाले. त्यांनी मातोश्रीवरून काढता पाय घेतला आणि ते लवकरच भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. याबद्दल तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.